हे जे तुम्ही अतुलनीय धैर्य दाखवलं आणि त्या बिबट्याचा जो सामना केला त्या अ, कारणासाठी तुमचा आम्ही खासदारांच्या वतीने सत्कार करत आहोत.
हं.
आणि असं घाबरू नका, परत जरी आला ना परत पळवायचा आणि यावेळेस ना डोक्यात खोरं घालायचं बिबट्याच्या.
नाही, घाबरण्यासार घाबरण्यासारखं व्यक्तिमत्व नाहीये माझं. <chuckles> घाबरण्यासारखं व्यक्तिमत्व नाहीये माझं. मी मुळातच डॅशिंग आहे पहिल्यापासून.
नाही, आणि या- आणि या या- यावेळेस ना डोक्यात खोरं घाला.
तर आम्ही हे संसदेत मांडलेलं आहे. बिबट्याच्या नसबंदीचं एक मांडलेलं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मांडलेलं आहे. दिवसाची लाईट पाहिजे शेतकऱ्यांना, ते एक मांडलेलं आहे. आणि हे खरं म्हणजे आमदार हे साहेब कोल्हे साहेब जे काम करतात त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. पण जे ते काम करतात ते काम केंद्र सरकारने पण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण केंद्र सरकार काय करतं, फक्त स्वतःचंच हे भरायचं चाललं आहे केंद्र सरकारचं. आज तर कांद्याचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न अगदी अ, अ, खासदार साहेबांनी अगदी एकदम याच्यात मांडलेला आहे. तर खासदार साहेबांना सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा पाहिजे. क- कुठेतरी दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, आणखी बिबट्याचा प्रश्न असेल, हे सर्व सर्व प्रश्न सगळ्या लक्ष देत नाही. केंद्र सरकारचं फक्त किसे खिसे भरण्याचं काम आहे. केंद्र सरकार मत मागायला येतं, मत मागून गेल्यानंतर केंद्र सरकार परत पाच वर्ष डोकूनही पाहत नाही जनतेकडं.
मोदी साहेबांचं काम कसं आहे?
मोदी साहेबांचं काम ठीक आहे, पण मोदी साहेबांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, हे मला माझं म्हणणं आहे. मोदी साहेब शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. मोदी साहेब अजूनही जागे व्हा, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. अजून पाच वर्ष तुम्हाला अ, जनता निवडून देईन, पण तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न, प्रत्येक प्रश्न तुम्ही ना मार्गी लावला पाहिजे.